नमस्कार, श्री स्वामी समर्थ. दसरा दोन ऑक्टोबरला गुरुवारी आहे आणि दसऱ्याच्या दिवशी न विसरता सगळ्यांनी दसऱ्याचे जे आपण पान एकमेकांना देतो, आपट्याचं पान, या अडीच पानाचा आपल्याला उपाय करायचा आहे. मी सुद्धा दरवर्षी करते. हे बघा, हे मागच्या वर्षीचे पान आहे, बऱ्यापैकी हे जुने आणि बघा हे असं फ्रेश नाहीये, कडक झालेले आहेत. तर दसऱ्याच्या या अडीच पानांचा उपाय म्हणजे एक एक पूर्ण आणि हे अर्ध, अशा दसऱ्याच्या अडीच पानांचा, आपट्याच्या अडीच पानांचा तुम्हाला दसऱ्याच्या दिवशी उपाय करायचा आहे. सर्व कामांमध्ये यश मिळवून देणारा असा हा उपाय आहे. कोणत्याही कामामध्ये कष्टासोबत नशिबाची साथ मिळवण्यासाठी तुम्हाला दसऱ्याच्या दिवशी हा अत्यंत प्रभावी आणि खूप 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 सोपा हा उपाय करायचा आहे. विजयादशमी म्हणजेच दसरा हा दिवस अत्यंत प्रभावी, खूप महत्त्वाचा दिवस आहे. दसरा हा विजयादशमी हा दिवस साडेतीन शुभ मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त आहे. आपट्याची पानं ज्यामध्ये दैवी शक्ती आकर्षित करण्याची ताकद असते, अशी पानं आपट्याची आपण दसऱ्याच्या दिवशी एकमेकांना देत असतो. या पानांचा खरंच खूप प्रभावी उपाय हा आहे आणि हे पानं सुद्धा तितकेच प्रभावी आहे. म्हणून बघा, या दिवशी या पानांना इतकं महत्त्व असतं. प्रभू श्रीरामांनी दसऱ्याच्या दिवशी, विजयादशमीच्या दिवशी रावणाचा वध केला होता आणि वाईटावर चांगल्याची मात म्हणून सुद्धा आपण हा दिवस साजरी करत असतो. तर बघा, यावर्षी दसरा दोन ऑक्टोबरला गुरुवारी आलेला आहे. तर त्यामुळे या दिवशी आपल्याला आपल्या जीवनातल्या समस्या, अडचणी, अडथळे, शत्रुबाधा यापासून मुक्ती मिळवण्यासाठी असे सोपे सोपे उपाय करायचे आहे. तसंच आपल्या आयुष्यामध्ये भरपूर आनंद, सुख, धन, वैभव याची बरकत वाढण्यासाठी हे उपाय आपल्याला खरंच खूप महत्त्वाचे ठरतात. तर सगळ्यात पहिले मग बघा, आपण म्हणतो दसऱ्याला एकमेकांना सोनं देतो. सोनं म्हणजे काय? सोनं म्हणजे खरोखरचं तर सोनं आपण देऊ नाही शकत, तर सोनं म्हणजे ही आपट्याची पानं. तर याचा आपल्याला उपाय करायचा आहे. हा उपाय मी तुमच्यासोबत दरवर्षी शेअर करते, मी सुद्धा करते, त्यामुळे हे मागच्या वर्षीचे पानं मी तुम्हाला दाखवत आहे. हा आपल्या स्वामी समर्थांच्या केंद्रातला उपाय आहे. आत्तापर्यंत तुम्ही केलेला नसेल तर यावर्षी नक्की करा, शंभर टक्के तुम्हाला त्याचा अनुभव येईल. आणि बघा, आपण आहे ना, आपण आपलं वागणं चांगलं ठेवायचं असतं, त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये सगळ्या गोष्टी चांगल्या घडतात आणि आपल्याला अपेक्षा असते आपल्या कष्टासोबत नशिबाची साथ मिळावी, त्यासाठीच हा उपाय आहे. तर आता उपाय मी तुम्हाला सांगते काय करायचं आहे. आपट्याची अशी तुम्हाला अडीच पान घ्यायची आहे. म्हणजे बघा, हे एक संपूर्ण पान, दुसरं संपूर्ण पान आहे आणि त्यानंतर हे अर्ध पान तोडायचं आहे. ठीक आहे, म्हणजे एक पानाचे दोन तुकडे करायचे आहे. घरातल्या प्रत्येकाने हा उपाय सेपरेट केला तरी पण चालेल. ठीक आहे. आणि त्यानंतर पहिले आपल्याला काय करायचं आहे, जवळपास कुठे तुमच्या इथे केंद्र असेल किंवा जवळपास कुठे तुमच्या इथे देवी आईचं मंदिर असेल, दत्तांचं मंदिर असेल, केंद्र असेल तर सगळ्यात पहिले केंद्रातच जायचं आहे. नसेल तर मी सांगते जवळपासच्या तुम्ही मंदिरामध्ये जा. महाराजांना आपल्याला सगळ्यात पहिले हे जे पान आहे हे अर्पण करायचं आहे, आपट्याची पानं अर्पण करायची आहे आणि त्यामधलं अडीच पान हे आपल्याला प्रसाद म्हणून परत घ्यायचं आहे. हे प्रसाद रूपी आपट्याचं अडीच पान अतिशय आपल्या आयुष्यामध्ये महत्त्वाचं आहे, हे आपल्याला कायम सोबत ठेवायचं आहे. कसं ते पण मी तुम्हाला सांगते. सगळ्यात पहिले कळालं, परत सांगते. दो दोन पूर्ण एक अर्ध पान घ्यायचं आहे, केंद्रात जायचं आहे, आपल्या स्वामींना अर्पण करायचे आहे पहिले पानं. आणि त्यातलं तुम्हाला बघा, घ-, स्वामींचं मंदिर नसेल ना तर तुम्ही घरी देवघरामध्ये स्वामींची मूर्ती असेल, फोटो असेल छोटासा अगदी, तर तिथे सुद्धा करू शकतात. केंद्र नसेल तर घरच्या घरी केलं तरी पण चालेल. तर, अ, तुम्हाला ते फोटोला अर्पण करायचं आहे पहिले आपट्याची पानं, त्यातलं तुम्हाला अडीच पान जे आहे तर ते आपल्याला परत घ्यायचं आहे प्रसादरूपी. थोडा वेळ पाच दहा मिनिटं तिथे ठेवा, त्यानंतर ते आपल्याला अडीच पान परत घ्यायचं आहे. आणि स्वामींना प्रार्थना करायची आहे, आपल्या देवी आईला, कुलदेवीला प्रार्थना करायची आहे की हे देवी आई, माझ्या घरामध्ये, अ, सगळ्यांना निरोगी ठेव, ऐश्वर्य लाभू दे, माझ्या कष्टासोबत नशिबाची साथ दे, घरातल्या सगळ्यांना त्यांच्या प्रगतीमध्ये साथ दे, नेहमी माझ्यासोबत तू राहा, तुझं संरक्षण कवच माझ्या घराभोवती राहू दे, तुझी कृपादृष्टी कायम माझ्यावर राहू दे, वाईट गोष्टी, नकारात्मकता, कोणाची वाईट नजर माझ्या घरामध्ये येऊ नको देऊ, असं आपल्याला मनापासून देवी आईला प्रार्थना करायची आहे. आणि हे अडीच पान जे आहे ते आपल्याला घेऊन यायचं आहे. ठीक आहे. घरातल्या प्रत्येकाने सेपरेट केलं तरी पण चालेल, म्हणजे मिस्टरांनी केला वेगळा, मी वेगळा केला, मुलीने वेगळा केला, मुलाने वेगळा केला, असं पण चालेल. आणि हे अडीच पान तुम्ही आणल्यानंतर एक तर हे तुम्हाला देवाऱ्यात ठेवायचंय किंवा लॉकरमध्ये ठेवायचंय किंवा पाकिटामध्ये ठेवायचंय. आता बघा मी काय केलं, आता समजा मी उपाय केला, मी हे देवाऱ्यामध्ये ठेवलं, मिस्टरांनी त्यांच्या पाकिटामध्ये ठेवलं होतं, मुलीचं मी तिच्या अभ्यासाच्या ठिकाणी ठेवलेलं आहे. असं आपल्याला हे प्रसादरूपी पान जे आहे ते आपल्याजवळ कायम कसं आपल्याजवळ राहील याची काळजी घ्यायची आहे. ठीक आहे. घरातल्या सगळ्यांनी मिळून केला तरी पण चालेल, वेगवेगळा केला तरी पण चालेल. कोणत्याही चांगल्या कामाला जाताना तुम्ही हे सोबत ठेवू शकतात. म्हणजे बघा, तुम्ही घर बुक करायला जाताय, तुम्ही गाडी बुक करायला जाताय किंवा कुठल्या अजून एखादं दुसरं काहीतरी, मुलाचं कॉलेजचं ॲडमिशन आहे, मुलीचं काही दुसरं कसलं ॲडमिशन आहे, काही काम आहे, अशा कामांना जिथे तुम्हाला वाटतंय भीती की नाही माझं होईल का नाही, मला माझ्याकडून हो-, होईल का नाही, मला याच्यात यश मिळेल का नाही, असं तुम्हाला जेव्हा वाटतंय तर त्यावेळेस तुम्हाला हे प्रसादरूपी पान जे आहे ते आपल्यासोबत ठेवायचं आहे. हे एक आपल्या स्वामींचा आशीर्वाद आहे, देवी आईचा एक आशीर्वाद आहे. आणि प्रत्येक ठिकाणी तुम्ही जाताना सोबत ठेवण्याचा प्रयत्न करा. मी सुद्धा दरवर्षी करते. हे पान जे आहे मी माझ्या पर्समध्ये सुद्धा ठेवत असते. किती मागच्याच्या मागच्या वर्षीचं पण आहे, त्याच्या मागच्या वर्षीचं पण आहे. बऱ्याचदा तुम्ही विचारू शकाल की ताई मी मागच्या वर्षी केलं होतं तर ते मागच्या वर्षीचं काय करू. बघा हे पान आहे ना, हे अजिबात खराब होत नाही, हे फक्त ड्राय होतात, असे वाळतात, बाकी ते खराब होत नाही. तुम्ही मागच्या वर्षीचं तुम्हाला समजा टाकून द्यायचं असेल तर तुम्ही ते नदीमध्ये वगैरे निर्माल्यामध्ये टाकून देऊ शकता, नदीमध्ये प्रवाहित करू शकता, परत नवीन ठेवू शकता. किंवा तुम्ही त्याच्या मागच्या वर्षीचं असेल एक तुम्ही पर्समध्ये ठेवा, एक देव्हाऱ्यात ठेवा, असं सुद्धा तुम्ही करू शकतात. म्हणजे फेकलंच पाहिजे अशी गरज नाहीये, तर तुम्ही सांगितल्याप्रमाणे तसं तुम्ही करा, कारण हे ना या पानाला खरंच खूप महत्व, महत्त्व आहे. आणि बघा विजयादशमी म्हणजे दसरा हा दिवस खूप महत्त्वाचा आहे महिलांनो. या दिवशी आपल्याला अगदी छान पद्धतीने हा दिवस साजरी करायचा आहे. सकाळी लवकर उठायचं आहे, छान मुख्य दरवाजा आपल्याला स्वच्छ पुसायचा आहे, त्याच्यावर हळद कुंकूने स्वस्तिक काढा, जे मी तुम्हाला प्रत्येक सणाच्या वेळेस आधी सांगत असते.
तोरण लावा. आंब्याचं झाडाचे पानं जे असतात आणि झेंडूचे फुलं त्याचं तोरण लावायचं आहे. नाही काही तर दोन दोन फुलं दो दोन पानं तरी दाराला लावायची आहे. मुख्य दरवाजाच्या समोर छान मस्त छोटी का होईना रांगोळी काढायची आहे. उंबरठ्याची आपल्याला पूजा करायची आहे, हळदीचं लेपन करायचं आहे, देवघर छान स्वच्छ करून देवघराचे पण आपल्याला छान देवा देवांची आंघोळ घालायची आहे. या गोष्टी झाल्याच पाहिजे. सकाळी थोडं लवकर उठा. दसऱ्याला मोस्टली सगळ्यांना सुट्टी आणि त्या दिवशी दोन ऑक्टोबर आहे, गांधी जयंती असल्यामुळे तर सगळ्यांनाच सुट्टी आहे. छान घर आपल्याला स्वच्छ करायचं आहे, कारण दसरा हा साडेतीन शुभ मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त आहे. बरेचसे लोक या दिवशी घर बुक करतात, गाडी खरेदी करतात, कोणी सोनं खरेदी करतं. आपल्या यथाशक्तीने आपण पाहिजे ते करू शकतो. आणि दसऱ्याच्या दिवशी कुठल्याही शुभ कामाला तुम्ही सुरुवात करू शकता. दसऱ्यासारखा शुभ मुहूर्त नाहीये. तुम्ही दसऱ्याच्या दिवशी कोणतं पण छोटं मोठं काम सुरुवात करायची असेल ना तर ते करा, कारण त्या दिवशी शुभ दिवशी सुरू केल्यामुळे त्या कामामध्ये तुम्हाला यश मिळतं. यानंतर घरामध्ये बघा तुम्ही गंगाजल किंवा गोमूत्र शिंपडून घराचं तुम्हाला शुद्धीकरण करायचं आहे. तर बघा अशा या छोट्या छोट्या गोष्टी नक्की करा. या गोष्टींना ना फार काही वेळ लागत नाही, पण हे जर तुम्ही केलं ना तर त्याचा तुम्हाला खूप आनंद पण मिळतो आणि छान वाटतं. हे छोटे छोटे उपाय आपल्या घरामध्ये बरकत निर्माण करतात, घरातली निगेटिव्हिटी, वाईट गोष्टी या बाहेर काढतात, आपल्याला नजरबाधा वगैरे या गोष्टींचा परिणाम होत नाही. म्हणून नक्की हे उपाय जे आहे ते आपण केलेच पाहिजे. बघा navratri चे नऊ दिवस म्हणता म्हणता गेले सुद्धा आणि या नऊ दिवसांमध्ये आपण इतकी छान छान सेवा केलेली आहे, दुर्गा सप्तशतीचे पाठ केले आहे, अखंड दिवा लावलेला आहे, घटस्थापना झालेली आहे. त्यामुळे बघा दसऱ्याचा दिवस पण तितकाच महत्त्वाचा आहे. दसरा म्हणजे वाईटावर चांगल्याची मात म्हणून हा दिवस ओळखला जातो. या दिवशी बऱ्याच ठिकाणी रावण दहन केलं जातं. म्हणजे बघा तुम्ही पण काय करायचं आहे, प्रत्येक माणूस जो आहे ना तो कधीही शंभर टक्के आपण परफेक्ट नसतो. तर त्यामुळे काय करायचं आहे, आपल्याला पण आपल्या वाईट अवगुणांचा नाश करायचा आहे, तरच मग आपण पुढे जाऊ शकतो. प्रत्येक माणसामध्ये बघा काही ना काही वाईट गुण असतात, तर त्यामुळे आपण देवाला ही सुद्धा प्रार्थना करायची आहे की माझ्यातल्या पण अवगुणांचा नाश होऊ दे. कारण जेव्हा आपल्यातली जळावृत्ती, आपल्यातला अहंकार कमी होईल ना तेव्हाच आपली प्रगती होईल. तुम्ही असे खूप लोक बघितले असतील आजूबाजूला, इतके त्यांच्या मनामध्ये ना दुसऱ्यांबद्दल नेहमी काहीतरी काट कटकारस्थान किंवा त्यांची प्रगती, त्यांना दुसऱ्यांची प्रगती सहन होत नाही, अशा गोष्टी त्या लोकांच्या मनामध्ये सारख्याच आलेल्या असतात आणि कधीही त्यांची प्रगती होत नाही. म्हणून आपण स्वतः पहिले चांगले राहा, कुणाबद्दल वाईट विचार करू नका. हो, कधी कधी आपल्या सोबत समोरचा वाईट वागतो तेव्हा आपल्याला वागावंच लागतं, पण दुसऱ्याबद्दल उगाचच काहीतरी कपटीपणा, काहीतरी द्वेष मनामध्ये ठेवायचा आहे अजिबात चांगलं नाही आणि त्याचा परिणाम आपल्या आयुष्यावरच होत असतो. समोरचा माणूस अगदी व्यवस्थित राहतो, पण मग आपल्या आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला अडीअडचणी यायला लागतात, कारण आपलं मन चांगलं नसतं. म्हणून बघा हाही सांगायचा उद्देश एवढाच की दसरा हा वाईट गोष्टी त्याग करायच्या असतात आणि चांगल्या गोष्टी आपल्याला अंगीकारायच्या असतात. यासाठी आपण पण आपल्या स्वतःमध्ये काहीतरी बदल करणं गरजेचं आहे. म्हणून नक्कीच दसऱ्याच्या दिवशी, विजयादशमीच्या दिवशी या अडीच पानाचा तुम्ही उपाय करा, शंभर टक्के तुम्हाला त्याचा अनुभव येईल. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब नक्की करा. भेटूया परत अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.